नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एन डी टी व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. जग हे स्वार्थावरती चालतं आणि त्यातल्या त्यात व्यापारी आस्थापना असतील तर त्यांचा मुख्य उद्देश हाच नफा कमवणं असतं. दोन हजार एकोणीसच्या कोविडनंतर जगाला हे लक्षात आलं की केवळ एका राष्ट्रावरती म्हणजे चीनवरती आपण उत्पादनाच्या दृष्टीनं अवलंबित्व ठेवलं तर त्याच्यामध्ये जागतिक पुरवठा साखळीमध्ये मोठ्या अडचणी होऊ शकतात. आणि त्याबरोबरच मग चायना प्लस वन ह्या पॉलिसीबरोबर भारतामध्ये make in India he concept आली. मग P L I production linked incentives आपण द्यायला लागलो आणि त्यातनं काय झालं, बऱ्याचशा आंतरराष्ट्रीय कंपन्या भारतात यायला लागल्या. जसं Apple, ॲपलने आता तमिळनाडू आणि कर्नाटकमध्ये असेंब्ली युनिट सुरू केलेली आहेत, प्रोडक्शन युनिट नव्हे, प्रोडक्शन आजही चीनमध्ये होतं. तर अशा ॲपलला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल जवळजवळ धमकीच दिली आणि धमकी देत असताना भारताचा संदर्भ होता म्हणून आपण चर्चा करतो. ती धमकी अशी आहे की तुम्ही भारतातलं स्वतःचं उत्पादन थांबवा आणि अमेरिकेमध्ये ते करा. याची तर विस्तृत चर्चा व्हायला लागेल आणि होते आहे. अशा वेळेला श्री अच्युत गोडबोले सर आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं एन डी टी व्हीमध्ये स्वागत.
नमस्कार, नमस्कार.
सर हे तीस वर्ष जवळपास कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये जगातल्या दीडशेपेक्षा अधिकच्या देशामध्ये सॉफ्टवेअरशी निगडीत असलेल्या व्यवहारामध्ये होते आणि C E O, C M D वगैरे अशी महत्त्वाची पदं त्यांनी भूषवलेली असल्यामुळं कॉर्पोरेट जगत कसं काम करते हे त्यांना माहिती आहे. आणि एक उत्तम पुस्तकाचे ते लेखक आहेत, त्यांची बहुसंख्य पुस्तकं मी स्वतः वाचलेली आहेत. त्यामुळे त्यांच्या इतका उत्तम ह्या क्षणाला तरी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये Apple, अमेरिका आणि स्पेशली डोनाल्ड ट्रम्प यांचा संदर्भ घेऊन विश्लेषण करणारा कोणी नाही. कळलंय तुम्हाला की ट्रम्प बोलले.
हो हो. नाही, मला <clears throat> एक तर सांगायचं की ट्रम्प हा ट्रान्झॅक्शनल प्रेसिडेंट आहे. मग त्यावेळेला जसं त्याला वाटेल तसं ते हे करणं आणि मग दुसऱ्या दिवशी ते पुन्हा बदलणं.
हम्म. हम्म.
अर्थात त्याच्यामध्ये मेथड टू मॅडनेस त्याला म्हणतो, शेक्सपियरची टर्म आहे.
हम्म.
नुसता मॅडनेस नाही, त्यात सुद्धा काहीतरी मेथड आहे, पद्धती.
पद्धती आहे त्याच्यामध्ये.
पण ती असं शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे लोकांना, अजून ती पूर्ण मेथड काही कळलेली नाहीये.
हम्म.
पण आपल्या दृष्टीने किंवा कुठल्याही ज्याचा त्याच्याबरोबर जो व्यवहार करतोय त्याच्या दृष्टीने खूप विचित्र परिस्थिती निर्माण होते.
हम्म.
म्हणजे मार्केट सुद्धा जी वर खाली होत आहे, नक्की कळत नाही काय होणार आहे ते.
हम्म.
मग त्याचं मी अगदी थोडक्यात सांगतो, आपण त्या आत्ताच्या ॲपलकडे येऊच या.
हम्म.
पण मुख्य म्हणजे असं की एप्रिल दोनला दोन हजार पंचवीसच्या एप्रिल दोनला प्रोटेक्शनिस्ट टॅरिफ त्यांनी डिक्लेअर केली.
हम्म. हम्म.
ताबडतोब इतर देशांनी त्याला उतार उत्तर आम्ही पण तेवढंच करू.
त्याला उत्तर दिलं.
त्याचा तो वेड्यासारखा एक फॉर्म्युला होता. मग त्याला ट्रेड डेफिसिट असणं, आपण जास्त आयात करणं निर्यातीपेक्षा हेच म्हणून एक तरी चूक आहे असं वाट असं वाटत होतं. त्याला ते सगळं झिरो करायचं होतं. वन ट्रिलियन डॉलर्सचं ट्रेड डेफिसिट मला पूर्ण ते झिरो करायचंय आणि त्यामुळे सगळ्या देशांनी तुमचा जेवढा टॅरिफ टॅरिफ तेवढाच मी तुम्हाला टॅरिफ लावेल.
हम्म.
तेवढं नव्हतं, ते एका फॉर्म्युलाप्रमाणे होतं, त्या फॉर्म्युला काही बेसिस नव्हता. अगदी सगळ्या अनेक इकॉनॉमिस्टने त्याच्यावर टीका केली.
पण मग दोन एप्रिललाच इतर सगळ्या देशांनी त्याला विरोध करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर रिटॅलिएशन झालं. मग नऊ तारखेला तोपर्यंत त्याच्यावरती दबाव सगळा वाढत होता. हे सगळे इतर देशांनी विरोध केला, तिकडल्या सीईओज विरोध करायला सुरुवात केली की तुम्ही असं अचानक हे केलं तर आम्हाला ते अशा अचानक फॅक्टरीज इकडे तिकडे मूव्ह करणं किंवा असं शक्य नसतं. त्या सप्लाय चेन्स लागतात आणि असंख्य गोष्टी असतात. तर त्या अवेलेबिलिटी असते प्रत्येकाची वगैरे, तर मटेरियलची, लेबरची, तर त्यामुळे हे सगळं त्याला विरोध व्हायला लागला. मग नऊ एप्रिलला महाशय जागे झाले आणि त्यांनी नव्वद दिवस मी पुढे ढकलतो असं सांगितलं. पण नाही, पण त्यामुळे फक्त चीन सोडून म्हणे, मग चीनवरती मात्र त्यांनी टॅरिफ लावले ते ते प्रचंडच होतं.
हम्म.
म्हणजे त्यावेळेला चीन एकशे पंचवीस, चीनने पण रिटॅलिएट केलं, त्याच्यामुळे आम्ही पण तुमच्या मालावर एकशे पंचवीस टक्के टॅरिफ लावू. त्यामुळे अमेरिका त्यांच्या मालावर एकशे पंचेचाळीस टक्के लावत होती. त्यामुळे ट्रेड अमेरिकनची ट्रेड शक्यच नव्हतं. म्हणजे एकशे पन्नास टक्के म्हणजे दीडपटनी वाढलेली, म्हणजे ओरिजिनल म्हणजे अडीच पट तर किंमत झाली चीनकडनं जाणार, अमेरिकेला जाणाऱ्या वस्तूची किंमत.
हम्म.
तर कोण घेणार हा साधा प्रश्न आहे.
हम्म.
कारण आतापर्यंत अनेक दशकं, एस्पेशली गेली वीस तीस वर्ष, चीनकडनं आलेला मालाने अमेरिकन वॉलमार्टच फक्त नाही पण इतर अनेक ठिकाणी लहान ह्याच्यापासून ते मोठमोठ्या ह्याच्यापर्यंत चीननी, म्हणजे चीनचे इलेक्ट्रिकल कार सुद्धा टेस्लाला चांगली कॉम्पिटिशन, असंच इथपर्यंत सगळं चीन विकत होतं. आणि त्यामुळे लहान सहान वस्तूंमध्ये सुद्धा अमेरिकन लेबर वापरून जर का त्यांनी प्रोडक्शन केलं असतं तर खूप एक्सपेन्सिव्ह झालं असतं.
हम्म.
अमेरिकेत minimum wage seven point twenty five dollars आहे, पण कित्येक कंपन्या पंधरा सोळा डॉलर्स पर आवर पर आवर देतात, पंधरा सोळा डॉलर्स पण कित्येक कंपन्या देतात.
ओके.
तर अमेरिकेत उत्पादन करण्याचा खर्च खूप आहे, त्यापेक्षा चीनमध्ये खूप स्वस्त आहे. म्हणून अनेकांनी चीनमध्ये फॅक्टऱ्या खोलल्या, चीनी कामगार वापरले, माल उत्पादन तिकडनं पुन्हा अमेरिकेत माल आला का इतर स्वदेशात द्यायचा. तर हा माल जर का चीनने अमेरिकेला एक्सपोर्ट केला तर ते अडीच पट जर का किंमत लावायला लागली, त्यामुळे मग सगळं दुकान तिकडे ओसाड पडतील, म्हणजे जी असतील ती भयंकर महाग विकत घ्यावी लागतील, त्यामुळे इन्फ्लेशन वाढेल, असं सगळं झालं.
हम्म.
त्यामुळे त्यांनी फक्त चीनवरती विश्वास लावून ते एकशे पंचवीस टक्के चीनने आणि अमेरिकेने एकशे पंचेचाळीस. मग नंतर त्याला लक्षात आलं की हे चालणार नाही, मग त्यांनी इलेक्ट्रॉनिक गुड्सवरती माफी दिली ताबडतोब. टीका व्हायला लागली सगळे तिकडे लोक, त्याच्याशिवाय आमचं चालणार नाही म्हटल्यानंतर ठीक आहे, त्यांनी इलेक्ट्रॉनिक गुड्स सोडून हे टॅरिफ लागू पडतील असं यांनी सांगितलं. पण त्यानंतर दोन महिन्यांनी म्हणे मी ते पुन्हा रिव्ह्यू करीन असं झालं. म्हटल्यावर चीन पुन्हा वैतागला आणि चीननी रेअर अर्थ बॅन केले.
हम्म.
म्हणजे रेअर अर्थ
I P M.
वॉरफेअरसाठी किंवा ए आय साठी अनेक गोष्टींकरता रेअर अर्थची होऊ शकतो, तर ते आम्ही देणार नाही म्हणून सांगितलं.
हम्म.
ते इतर देशांकडे फार नाही आहे, ते फक्त चीनकडे आहेत. त्यामुळे ते मग ट्रम्पनी फार्मावर मोठे टॅरिफ लावण्याचं हे केलं नव्हतं, पूर्वी नव्हतं, आणि त्याचवेळी ऑटोचे कमी केले चीनने.
हम्म.
मग हे सगळं ह्या सगळ्या मारामाऱ्या चालल्या होत्या. आणि चीन largest buyer of air passenger airplanes आहे, तो त्या चीननी ताबडतोब बोईंगचे सगळे इम्पोर्ट थांबवले चीनने. हा मोठाच दणका होता. मग मग चीनने, ट्रम्पने चीनला फेअर डील पाहिजे, लगेच खाली आला. हे बोईंग बिंगचं कॅन्सल केलं म्हणलं तर लक्षात आलं चीन चीन आता आपलं आपल्या याला उत्तर म्हणजे जशाच तसं करतोय.
हम्म. हम्म. Right.
म्हटलं तर फेअर डील आम्ही तयार होतो.
Fine.
तर फेअर डील नंतर ट्रम्पनी आम्हाला धमकी देणं थांबवावं आणि आम्हाला बरोबरीच्या याने वागवणार असेल तर आम्ही येऊ असं चीन सांगितलं. आणि आता चीन झालं त्यावेळेला तीस टक्क्यावर ते आलेलं आहे आणि ते पण आता काही नंतर मग रिव्ह्यू करू वगैरे.
Fine.
माझं मत असं आहे की या हे जे सगळं चालू होतं त्यावेळेला चीन हा काही गप्प बसलेला नव्हता.
हम्म. हम्म.
म्हणजे चीन हा उदाहरणार्थ चीननी तोपर्यंत स्वतःची करन्सी डॉलरच्या पेक्षा आपल्या ही कशी हे वापरली जाईल त्याच्याकरता प्रयत्न चालू केले.
हम्म. एन
सध्या डॉलरायझेशन आहे, म्हणजे प्रत्येक
नाही, हे सगळीकडे सुरू आहे ना की ते डॉ- डॉलरचं महत्व कमी करून
महत्व कमी करून चीनचं. शिवाय हे जे आपले ट्रान्झॅक्शन होतात एक्सटर्नल ते त्याला स्विफ्ट जी पद्धती वापरतो आपण, तर त्या पद्धतीमध्ये एक्सचेंज एक्सचेंज रेट नाही, पण चीनने स्वतःची डेव्हलप केली.
फाईन फाईन पण आता एक आपण एक कॉर्प
ते सांग सांगायचा मुद्दा असा की यामध्ये अमेरिकेचं डॉलरचं पासून दूर जाणं आणि हे संबंध आता ब्रिक्समध्ये आणि इतर अनेक राष्ट्रांमध्ये वाढले.
तर माझ्या मते बहुतेक राष्ट्र आता ती करायला लागली की डॉलरचं महत्व कमी करून एक प्रकारे अमेरिकेला तो इशारा आहे.
हो
पण आपण एक कॉर्पोरेटमध्ये एक उदाहरण म्हणून बघूया.
हो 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 हो
Apple हे एक उदाहरण आहे आणि ह्या दृष्टीनं आता पहिलं स्टेटमेंट आल्यामुळं खरोखर ॲपलला हे शक्य आहे का या ध- आणि मुळात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला त्याच्या धमक्याला Apple सारखी कंपनी बळी पडते का?
मला दोन गोष्टी मला वाटतात. एक म्हणजे Apple असं करेल असं मला वाटत नाही, कारण अमेरिकेमध्ये बऱ्यापैकी कॉर्पोरेट्स सरकारला मदत करतात, सरकारचं कॉर्पोरेटच्या तालावर चालतं, युद्ध सुद्धा जे होतात तर इंडस्ट्रियल मिलिटरी कॉम्प्लेक्सचा फायदा होतो म्हणून अमेरिका सगळे असे सगळ्या गोष्टी यात बरंच तथ्य आहे.
ओके. हम्म, हम्म.
पण सरकार असं म्हणतं आणि कॉर्पोरेटने तसं वागलं पाहिजे असं नाही आहे.
ओके.
हां, म्हणजे कुठली भीती वगैरे कॉर्पोरेशन तशा तऱ्हेची भीती नाही आहे. फक्त ट्रम्प हा थोडा वेगळा आहे. आतापर्यंत ते डेमोक्रेटिक नॉर्म्स हे बऱ्यापैकी पाळले जात होते.
हम्म.
ट्रम्प काही करू शकतो, इव्हन ज्युडिशियल सिस्टीम ही पॉलिटिकल असते, हां, तर ते त्यामुळे हां तर ती सगळी सिस्टीम वेगळी आहे.
हम्म. साडेचार हजार अपॉइंटी राष्ट्राध्यक्षाचे असतात.
त्यामुळे ट्रम्पचं सध्याच इनफॅक्ट ट्रम्पला आता म्हणजे पॉलिटिकली बोलायचं झालं तर काँग्रेस आणि सिनेट इथे सुद्धा त्यांना सपोर्ट आहे आणि न्यायालयाचा पण सपोर्ट आहे. त्यामुळे ट्रम्पला जो तिहेरी सपोर्ट म्हणतात
फाईन. तुमच्या मते कॉर्पोरेटला इतक्या सहजासहजी दबावाला बळी पडणं शक्य नाही.
त्याला, पण अवघड आहे.
दुसरा मगाशी एक संदर्भ तुम्ही दिला तो म्हणजे अमेरिकेमध्ये प्रोडक्शन करणं कसं कॉस्टली आहे.
ते भयंकर. आता सांगितलं six point twenty seven point twenty five हा त्यांचा मिनिमम वेज आहे आणि तिकडे खरंच दिला जातो.
हम्म. हम्म.
आणि ते प्रत्यक्ष जास्तच मिळतो त्यांना, पंधरा सोळा वीस असं मिळतो.
हम्म.
आणि त्यामुळे अमेरिकन प्रॉडक्ट असे नुसतं लेबर, पुन्हा आता इतकी वर्ष गॅप पडलेले, पुन्हा स्किल करणं आणि त्यांना ट्रेन करणं, त्यानंतर ते पुन्हा मिळणं, ते पंधरा डॉलर जर का एक पर आवर, तर चीनचं खूपच स्वस्त आहे.
राईट,
मग why should Apple spend? म्हणजे इतके पैसे खर्च करून अमेरिकेत एवढी देशभक्ती वगैरे कोणाची नसते.
फाईन,
म्हणजे अमेरिकेत सुद्धा की राष्ट्राकरता आम्ही करू, अमेरिकन लोकांना नोकऱ्या देण्याकरता करू, पण आमचा शेअर जर का त्यामुळे गाळात गेला तरी चालेल, राष्ट्रभक्ती करता करतो, कोणीही करणार नाही.
असं कोणी करणार नाही. राईट.
एक मिनिट, दुसरं,
एक दुसरा दुसरा उपप्रश्न की दोन हजार एकोणीस नंतर चीन जी प्रोडक्शन इन्सेंटिव्ह असलेली इकॉनॉमी होती, एक्सपोर्ट ओरिएंटेड इकॉनॉमी, त्याला एक पर्याय म्हणून चायना प्लस वन हा ही कॉन्सेप्ट सुरू झाली.
हा हो हो
तर आत्ता जेव्हा डोनाल्ड ट्रम्प ज्या पद्धतीनं बोलतायत आणि अमेरिकेतच तुम्ही परत या म्हणताय, तर मुळात त्या धोरणाला किती धक्का बसतो?
नाही, पण तो पहिली गोष्ट अमेरिकेत दोन गोष्टी आहेत. एक एक म्हणजे अमेरिकेत प्रत्यक्ष परत जाणं हे इतकं सोपं नाही.
ओके.
काही बिझनेस त्यांना एकच भाग असा आहे की ए आय आणि रोबोटिक्सची जशी प्रगती होत जाईल, पण I would say दहा वर्ष अजून की भरपूर पुढे गेलेले आहे की आता आपल्याला माणसंच जिथे चीनमध्ये करा, भारतामध्ये करा, व्हिएतनाममध्ये करा, बांगलादेशमध्ये करा, पण ती तीस माणसं तीस माणसं तर लागतात ना, तर तीसच्या ऐवजी तीननीच काम होणार आहे असं जेव्हा होईल तेव्हा मग अमेरिका आम्हाला परवडतात, आम्ही डायरेक्टली उत्पादन अमेरिकेत, हे पण त्याला वेळ लागेल.
हम्म. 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 ओके.
तोपर्यंत जसं हा इथला असा कारखाना उचलून डिट्रॉइटमध्ये नेऊ किंवा मिडवेस्टमध्ये नेऊ, त्याला डस्ट रस्ट बेल्ट म्हणतात, त्या सगळे शिकागो मिडवेस्ट जिथनं सगळे आउटसोर्स झाले आणि चीनमध्ये गेले, तर त्या तिकडं आम्ही तिथं कारखान्याच्या कारखाना म्हणजे असं इक्विपमेंट सर्किट आणि त्यातनं पुन्हा स्किल वर्कर्स आणि त्याच्या सप्लाय चेन्स असतात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे इथे मग मी तयार करताना माल पुढनं सप्लाय शंभर सप्लायर्स मला वेगळं, त्या पुन्हा बदलायच्या, त्याचे टर्म्स निगोशिएशन, हे it's not a simple, अनेक वर्ष लागतात त्याला, अनेक हे गेल्यामुळे. तर अमेरिकेत परत न्यायचं म्हटलं तर भयंकर एक्सपेन्सिव्ह आणि खूप वेळ लागेल सर, असं जर मत आहे, खूप अवघड आहे, अवघड असं म्हणजे.
So it's almost impossible. Fine.
आता चीन चायना प्लस पॉलिसी ही चांगली खरं पॉलिसी, पण त्या ठिकाणी भारत, व्हिएतनाम, बांगलादेश आणि मलेशिया अनेक जे देश आहेत चीन सोडून, त्यांनी तो ग्रॅब करण्याचा प्रयत्न केला, पण व्हिएतनामला थोडं यश आलेलं आहे, बांगलादेशला यश आलेलं आहे, पण भारताला पाहिजे तसं यश आलेलं नाही.
हम्म. चांगलं यश आलं. राईट.
आणि त्याचं पुन्हा मी कारण नेहमी सांगतो, शिक्षण, आरोग्य, रस्ता, पाणी, वीज, सार्वजनिक वाहतूक, नंतर रिन्युएबल एनर्जी, स्वस्त घरं, ह्याच्यावर जर का सरकारने भरपूर जर का हे केलं, जसं चीन कोरिया सगळ्यांनी केलं, दक्षिण कोरिया सगळ्यांनी, म्हणून ते पुढे गेले, जपान, इव्हन युरोप, अमेरिका.
हम्म. हम्म.
आपण ते करत नाही आहोत, निग्लेक्ट करतो आणि आपल्याला तरी सुपर पॉवर बनायचं हे शक्य नाही. तर हे जर का केलं आपण, जे चीनी वीस तीस वर्ष, इनफॅक्ट पन्नास वर्ष शिक्षणाकडे लक्ष दिलं म्हणून चीनकडे मॅन्युफॅक्चरिंग गेलं, तर आपण जर का ते केलं तर आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग येऊ शकेल.
हम्म. करेक्ट.
आणि मग चायना प्लस वन पॉलिसीला आपण दणदणीत हे करू.
तो वेग, करेक्ट, बरोबर, तो वेग जेवढा अपेक्षित आहे तेवढा नाही आहे आत्ता हल्ली.
हो, आणि शिक्षणामध्ये खर्च वाढवला पाहिजे.
मला वाटतं इन्फ्रावरती बऱ्यापैकी आपलं कॉन्ट्रीब्युशन झालंय. पण एक Apple ओरिएंटेडच प्रश्न आहे म्हणून, भारत हा जगातल्या दुसऱ्या क्रमांकाची बाजारपेठ आहे जी अशा इलेक्ट्रॉनिक्स गुड, स्पेशली मोबाईलच्या निगडीत आहे.
हो.
अशा वेळेला एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचं जे कन्झम्पशन आहे ते टाळून Apple सारख्या कंपनीला फॉर the hypothesis की ते दबावाला बळी पडले आणि तिकडे गेले, तर तिकडनं इकडं निर्यात करून घेऊन येणं हे शक्य आहे का?
हो, पण किंमत किती होईल त्याची?
Right.
म्हणजे तिकडे तिकडनं घेऊन निर्यात करून आपला टॅरिफ त्याच्यावर हे सगळं धरून जे होईल ते खूप महाग असेल एकतर आणि शक्य काही आहे, पण पुन्हा ॲट what cost आणि market can bear it, म्हणजे मार्केटला ते परवडेल का असा तो प्रश्न आहे.
Right.
आणि या ठिकाणी म्हणजे या सगळ्यामध्ये ऑटोमेशन, रोबोटिक्स, ए I याचा एक तुला लॉंग टर्म म्हणजे दहा पंधरा वर्षात, वीस वर्षात हा वेगळंच चित्र उभं म्हणजे त्यावेळेला मग ज्याला हे म्हणतात रिशोरिंग त्याला म्हणतात. म्हणजे आता आउटसोर्सिंगमुळे सर्व्हिसेस भारतात आल्या आणि अमेरिका आणि चीनमध्ये मॅन्युफॅक्चरिंग गेलं, पण रिशोरिंग म्हणजे सगळं परत आणणं जे जे ट्रम्प करायला बघतोय ते त्या तिथे ए आय आणि रोबोटिक्समुळे उलट शक्य होईल, कारण माणसं खूप कमी लागतील आणि त्याची डेव्हलपमेंट तिकडे सगळ्यात जास्त आहे. सो पण त्याला पंधरा वीस वर्षात चित्र खूप बदलेल मला वाटतं.
Fine fine
पण चायना प्लस वन पॉलिसीमध्ये आपण तयार जर का असतो, स्किल डेव्हलपमेंट म्हणजे एज्युकेशन आणि एम्प्लॉयमेंट खूप फरक आहे आपल्याकडे.
right.
शिक्षणचं तर खूपच बोर आहे, म्हणजे आपण भयंकर लोकांना परवडत नाही वगैरे.
ठीक आहे. एक शेवटचा प्रश्न, का वेळेची मर्यादा आहे म्हणून. अमेरिकेच्या राजकारणामध्ये एम एन सीज आणि तिथल्या कॉर्पोरेट्स ह्या खूप इन्फ्लुएन्शियल आहेत.
हो हो.
आत्ताही डोनाल्ड ट्रम्पच्या भोवती एलॉन मस्क ज्या पद्धतीनं वावर दिसतो आहे ते बघता, अशा पद्धतीनं एखादा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष एवढ्या मोठ्या कंपनीला जाहीरपणे जेव्हा बोलतो तेव्हा अमेरिकेच्या राजकारणात आजपर्यंत ज्या एम एन सींचा जो प्रभाव होता तो कमी झाला आहे किंवा तो इन्फ्लुएन्सची पातळी कमी होत चालली, काय नेमकं Donald?
नाही, M N C M N C म्हणजे आपण कॉर्पोरेट्स म्हणून मोठे, पण अमेरिकेमधलेच तिथे ते मल्टी, पण मल्टीनॅशनल बरोबर.
हम्म, हम्म,
तर मोठ्या मोठ्या ज्या कंपन्या आहेत म्हणजे जी जे जी एम, आता आता खरं डिजिटल म्हणजे Facebook, मायक्रोसॉफ्ट हे त्यांच्यापेक्षा मोठे झालेले आहेत.
हम्म,
पूर्वी एकेकाळी जनरल मोटर्स आणि जनरल इलेक्ट्रिक हे सगळे मोठे, पण हा जो त्याचा दबाव हा असतोच यांच्यावर. म्हणजे नुसते इलेक्शनला मदत करतात असं नाही, पण त्यांचा संपूर्ण पॉलिसीवरती प्रचंड हे असतो. म्हणजे तो तो ती तीच लॉबी आणि ती लॉबी इलेक्शनला मग पैसे देत हा एक भाग झाला, आणि त्यांचे संपूर्ण पॉलिसीज घडवायला हे करतात. जसं मगाशी म्हणालो तसं इन मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स एक नऊ दहा कंपन्या येतात, म्हणजे जी येतं, लॉकहीड मार्टिन येतं, बोईंग येतं, जे मिलिटरी इक्विपमेंट तयार करतात.
हम्म, हम्म, हम्म.
सो कुठे युद्ध होणं हे त्यांच्या त्यांना हवं असतं, त्यामुळे त्यांचे नफे वाढावे. त्याला मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स सेव्हन्टीज नंतर निर्माण झाला, त्यामुळे युद्ध अनेक ठिकाणी असं चक्क दाखवण्यात आलेलं आहे. सो ते इन्फ्लुअन्स या ना त्या तऱ्हेने के केलेलंच आहे. म्हणजे
राईट. ही रेकॉर्डिंग करण्याच्या आधी you use a term for Trump, joker.
म्हणजे असं आहे की म्हणजे त्याशिवाय मला काही सुचत नाही. ज्या तऱ्हेने तो बोलतो, मग तो झेलेन्स्कीशी ज्या तऱ्हेने चौथीतली मुलं भांडतात तसं बोलत होता, त्याला काय म्हणणार?
हम्म.
म्हणजे हा इंटरनॅशनल कुठे सुपर पॉवरचा प्रेसिडेंट आहे का तू मुलं नाही मी तुला देणार नाही, मी तुला देणार नाही असं म्हणजे त्या तरी तो भांडत होता. माहिती तर तो टी शर्ट घालून आला म्हणून त्याला तो ते दोघं चेष्टा, म्हणजे it was in bad taste. म्हणजे
म्हणजे तुम्हाला असं वाटतं हा एकदम जोकर सारखं वर्तन आहे सार्वजनिक जीवनातलं?
नाही, पण ते संपूर्ण वागणं तुम्ही तुम्ही बघा म्हणजे तर I like him, I like him. आता तुला आवडतो सगळं, तर I like हिम म्हणून चालतो. म्हणजे त्याला पर्स्पेक्टिव्ह वगैरे असं काही हेच नाही आहे. म्हणजे आतापर्यंत तरी म्हणजे मेथड टू मॅडनेस पण कदाचित असेल, पण अल्टिमेटली तो माझ्यामध्ये कॉर्पोरेटचं ही तर बघणार, पण त्याला दोन फोर्सेस, एक एक पॉप्युलिस्ट फोर्स की मेक अमेरिका गे ग्रेट अगेन, मी तिकडनं जॉब्स आणायची आणि पूर्वी जसं अमेरिका, पण पूर्वी अमेरिकेत तिथे जॉब्स होते ज्या वेळेला, म्हणजे forty five to seventy three golden age of capitalism म्हणतात, त्याचा इतिहास खूप वेगळा आहे, आपण नंतर कधीतरी बोलू.
हम्म, हम्म,
पण त्याला ते जग निर्माण करायचं आहे, पण ते जग निर्माण म्हणजे आउटसोर्सिंग वगैरे काही नको, तिकडनं सगळे कारखाने पुन्हा इकडे यावं, इथे पुन्हा लोकांनी काम करावं, रोजगार वाढावं वगैरे.
हम्म,
पण ते ते अतिशय अवघड आहे, इन्फ्लेशनशिवाय शक्य नाही. आणि त्यात आता आता जी बसलेली घडी ती मोडून हे करणं शक्य नाही, हे त्याला कळत नाही. सो एका बाजूला ते तर त्याला हवंय पॉप्युलिस्ट ह्याच्यामुळे की लोक पुन्हा इथे नोकऱ्या घेतील वगैरे, पण दुसऱ्या बाजूला हे जर का आलं तर कॉर्पोरेटचा नफा खाला खराब होईल.
हम्म.
त्यांनी आउटसोर्स मुळात केलंच कशा करता, कारण चीन एक पंचांश एक दशांश किमतीच होत त्या काळात, म्हणजे आता थोडं वाढलंय, पण त्यामुळे त्यांचा नफा कमी होईल ना, त्यांचे शेअर प्राइसेस गडगडतील.
Correct. हम्म, हम्म. Correct.
त्यामुळे कॉर्पोरेट don't want हे सगळं, म्हणून त्याला दोन अपोजिट ह्याच्यातनं काय मार्ग तो काढतो असं ते बघायला पाहिजे.
So thank you so much.
You welcome.
Thank you. खूप कमी वेळेमध्ये सरांनी नेमकं विश्लेषण केलं आणि आत्ता सरांनी ही रेकॉर्डिंग सुरू होण्याच्या आधी पण सांगितलं होतं, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे की लोकप्रियतेचा जो चार्ट सतत बघितला जातो अमेरिकेमध्ये, त्याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्याबद्दलची लोकप्रियता घसरताना दिसते आहे. अनेक रिपब्लिकनसुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणाबद्दल खुश नाही आहे. जर तुम्ही सातत्यानं अमेरिकन माध्यमांना फॉलो करत असाल, जे मी करतो, तर माझ्या असं लक्षात येतं की डोनाल्ड ट्रम्प हे आत्ता जे वागतायत ते अत्यंत विक्षिप्तपणा आहे. रोज सकाळी उठल्यानंतर ते काय बोलतील याचं कोणालाही कसलाही अंदाज येत नाही. असं जरी आपण म्हटलं तरी अमेरिका ही आजही सुपर पॉवर आहे. जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये पंचवीस टक्के वाटा अमेरिकेचा आहे आणि अशा सुपर पॉवर असलेल्या अमेरिकेचे ते राष्ट्राध्यक्ष आहेत, म्हणून आपल्याला एवढ्या गांभीर्याने ही चर्चा करावी लागते. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.